तर या संदर्भातला करार आम्ही आमच्या ब्राझीलच्या दौऱ्यात केलेला आहे. त्याला नॉन डिस्क्लोजर ॲग्रीमेंट म्हणतात, कारण ती एक पेटंटेड टेक्नॉलॉजी आहे आणि त्यांचे जे कंपनी आहे ॲमेझॉनिका मुंडी, त्याचे मॅनेजिंग डायरेक्टर आणि सर्व लोक ही भारतामध्ये साधारण 1-2 आठवड्यामध्ये येतील. इथल्या काजूची ते पाहणी करतील आणि त्याच्यानंतर काजूच्या बोंडावर जर प्रक्रिया आम्ही सुरू करू शकलो तर निश्चितपणे चांगला असा दर हा काजूच्या शेतकऱ्यांना मिळायला लागेल आणि काजूच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये चांगली अशी क्रांती होईल. तर या दृष्टीने चांगला दौरा झाला. आणि त्याच्यात या दौऱ्याच्या दरम्यान ब्राझीलचं दुसरं एक वैशिष्ट्य आहे की भारतीय गायींचं संवर्धन हे ब्राझीलमध्ये केलं गेलं आणि त्याच्या वेगवेगळ्या संकरित जातीसुद्धा बनवण्यात आल्या. तर आपली कोकण कपिला जी गाय आहे, या कोकण कपिलाच्या संदर्भात त्याचं दुधाचं हे वाढावं याच्यासाठी आम्ही चर्चा केली तिथल्या यांच्याशी आणि ती मंडळीसुद्धा ऑनलाईन त्याची मीटिंग होणार आहे आणि ते सुद्धा तंत्रज्ञान आपल्याकडे मिळालं तर कोकणामधली ही जी एक व्हरायटी आहे कोकण कपिला, आम्ही सध्या सहवाग गाई देतो आहे, देशी गायींची आम्ही जी स्कीम सुरू केली आहे त्याच्यामध्ये जर कोकण कपिलाचं जर आपण मिल्क यील्ड वाढवू शकलो तर कोकण कपिलाचा सुद्धा A2 milk म्हणून वापर करता येईल. जवळजवळ 1,95,000च्या आसपास, म्हणजे जवळजवळ 2 लाख हेक्टर जमिनीमध्ये काजूची लागवड आहे आणि हे काजूचं आपण काजू गर प्रक्रिया करतो, परंतु काजू बोंड फुकट जात असतं आणि ब्राझील देशामध्ये याच्यावर विशेष संशोधन झालं आहे आणि त्याला वेगवेगळ्या तऱ्हेची पेय तयार केली जातात, काजूचं ज्यूस विकलं जातं, काजूच्या रसापासून फॅन्टासारखं.